नमस्कार. आज आहे जागतिक मुद्रण दिवस, 24 फेब्रुवारी. माणसाच्या विकासात आणि समाजाच्या प्रगतीत मुद्रण तंत्रज्ञानाची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. याचे महत्त्व ओळखून दरवर्षी 24 फेब्रुवारी हा दिवस जागतिक मुद्रण दिवस, World Printing Day म्हणून साजरा केला जातो. हा दिवस मुद्रण तंत्रज्ञानाच्या विकासाला, त्याच्या प्रभावाला आणि समाजावरील परिणामाला उजाळा देण्यासाठी समर्पित आहे. मुद्रणाचा इतिहास. मुद्रणाची सुरुवात चीनमध्ये झाली असे मानले जाते. तिथे वुडब्लॉक प्रिंटिंगचा वापर केला जात असे. पुढे युरोपमध्ये 1440 साली युहान्स गुटेनबर्ग यांनी मुद्रण यंत्रणाचा शोध लावला. यामुळे पुस्तकाची निर्मिती जलद व स्वस्त झाली. भारतात मुद्रण तंत्रज्ञान पोर्तुगीज लोकांनी 1556मध्ये आणले. मुद्रणाचे महत्त्व. ज्ञानाचा प्रसार. मुद्रणामुळे पुस्तके आणि वृत्तपत्रे मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाली, ज्यामुळे लोकांपर्यंत माहिती पोचणे सोपं झाले. शिक्षणाचा विकास झाला. मुद्रणामुळे पुस्तकांची उपलब्धता वाढली आणि शिक्षण अधिक सुलभ झाले. लोकशाहीचा आधार बनला. वृत्तपत्रे आणि मासिके यामुळे लोकशाहीचा पाया मजबूत झाला आणि सामान्य लोकांपर्यंत माहिती पोचू लागली. संस्कृतीचं जतन झालं. मुद्रणामध्ये विविध भाषांचे आणि परंपरांचे जतन करणे शक्य झालं. आधुनिक युगातील मुद्रण. आज डिजिटल युगात मुद्रणाचे स्वरूप बदललेले आहे. ई बुक्स, ऑनलाईन वृत्तपत्रे, डिजिटल प्रिंटिंग यामुळे मुद्रण क्षेत्रात मोठी क्रांती झाली आहे. तथापि पारंपरिक मुद्रणाचे महत्त्व अजूनही कायम आहे. जागतिक मुद्रण दिवस आपल्याला या महत्त्वपूर्ण शोधाची आठवण करून देतो. ज्ञानप्रसार आणि समाजाच्या विकासासाठी मुद्रणाचे योगदान मोठे आहे. त्यामुळे हा दिवस साजरा करून आपण या क्षेत्रातील योगदानाची दखल घ्यायला हवी. धन्यवाद.